चोवीस हजार दोनशे सत्याहत्तरचा लाईफ टाईम हाय मारून निफ्टी आजच्या तारखेला पंचवीस हजाराच्या खाली ट्रेड करत आहे. राईट, जवळजवळ पाच ते सहा टक्क्याचा लॉस निफ्टीवरती हायेस्ट पॉईंट पासून दिसायला लागलेला आहे. इन this केस माझ्या पोर्टफोलिओमध्ये माझे किती लॉसेस दिसतात आहे, ऑलराईट, आणि हे लॉसेस कव्हर जर करायचे असतील तर इकडे पोर्टफोलिओ एक्झिट करणार का, याच्यामध्ये एव्हरेजिंग करणार का? ऑलराईट, हे महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं, जेणेकरून मला माहिती प्रत्येकाचं पोर्टफोलिओ माझ्या टाईपचं माझ्या टाईपचं असेल, माझ्यापेक्षा चांगलं असेल, माझ्यापेक्षा बेकारी असेल. ऑलराईट, पण एक आयडिया भेटली पाहिजे, ते केलं तर काय केलं पाहिजे. कारण बरेचसे लोक मला विचारतात, महेश सपोर्ट लेवल मार्केटचा कुठे आहे, काय कुठे आहे, ते मार्केटचा सपोर्ट लेवल पण तुम्हाला डिस्कस करतो, जिकडे मी माझी मार्केटमधली नेक्स्ट स्टेप मी टाकायचा मी माझा विचार करतोय. ऑलराईट, व्हिडिओ कुठेही जर मित्रांनो आवडत असेल, कुठेही इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक कराच, पण तुमच्या मराठी बांधवांना आणि भगिनींना आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत पण डेफिनेटली करा. माझं इंट्रोडक्शन घेतो, जर नवीन कोण मला बघत असेल तर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या ह्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात, टोटली फ्री आपली वेबिनार सिरीजच्या. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. ओके, सो निफ्टीचा चार्ट जर मी बघायला गेलो, हा बघा परत एकदा चार्ट बघा काय पडलेला आहे. एक दोन तीन चार पाच सहावा दिवस आहे आणि सेलिंग काय थांबत नाहीये. याच्या मागचं मेन कारण तर ठरलेलं आहे ते म्हणजे इराण इस्रायल वॉर. ओके, त्याच्यामुळे सगळे घाबरलेले आहेत, को एकमेकांना बॉम्ब फेकतात आणि सगळ्या गोष्टी ते चालू आहे. ओके, सो पहिली गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटमध्ये हा जो फॉल जो येतोय तो एका एक्सटर्नल कारणांमुळे येतोय, आपल्या इंटरनल कारणांमुळे येत नाही. इंडियामध्ये काही इन्स्टेबिलिटी नाहीये, ग्लोबल इकॉनॉमीमध्ये इन्स्टेबिलिटी असल्यामुळे लोक पॅनिक होतात आणि पॅनिक होऊन लोक त्यांचं त्यांचं जे काही सेलिंग इंटरनॅशनल लेवल लोक सेलिंग करतात आणि सिन्स इंटरनॅशनल मार्केटमध्ये सेलिंग होते म्हणून इंडियन मार्केटमध्ये सेलिंग होणं साहजिक आहे, कारण कसं आहे सगळं लिंक्ड आहे. कारण इंटरनॅशनल मार्केटमध्ये सेलिंग झाली ना तिकडचे मार्केट स्वस्त होतात, मग इंडियाचं मार्केट महाग का राहील, तर त्यामुळे इंडियन मार्केटमध्ये पण सेलिंग होते. ओके, त्यामुळे सेलिंग चालू आहे. हे तर हे तुमच्या तुमच्याकडे क्लिअर तिकडे आपल्याला दिसतंय. आता सेकंड गोष्ट म्हणजे जेव्हा आता व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, ओके, जेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आपल्याला हे कळणं गरजेचं की आपले पोर्टफोलिओ काय झाले असणार. तर पोर्टफोलिओ मी माझे पटकन तुम्हाला दाखवून देतो माझे पोर्टफोलिओची हालत काय. ओके, एक जो माझा जो स्टेपअप प्लॅनचा जो पोर्टफोलिओ मी सुरुवात केलेली आहे रिसेंटली, ऑलराईट, त्यामुळे six seven lakh sixty five thousand रुपीजची investment केलेली होती. करंटली तो पोर्टफोलिओ सेव्हन पॉईंट एट पर्सेंटने डाऊन आहे. हा अल्ट्रा लार्ज कॅप कंपनी आहे, याच्यामध्ये एकच शेअर आहे सध्या, अल्ट्रा लार्ज कॅप एक नाही दोन शेअर आहेत, त्यामध्ये मेजॉरिटी नाईन्टी फाय पर्सेंट जास्त होल्डिंग एका कंपनीमध्ये आहे. ओके, तो share seven point eight percent down आहे. मला भीती वाटते नाही, कारण अल्ट्रा लार्ज कॅप कंपनी आहे, ती कंपनी जर शून्याला गेली तर सगळे इंडिया शून्याला जाईल, राईट? सो त्यामुळे इथे मला टेन्शन नाही आहे. पण पोर्टफोलिओ किती डाऊन आहे? मार्केट पाच टक्क्यांनी डाऊन आहे. पोर्टफोलिओ हा वाला पर्टिक्युलर पोर्टफोलिओ सेव्हन पॉईंट एटनी down आहे, म्हणजे रफली वन पॉईंट टू चा बीटा पोर्टफोलिओला निगेटिव्ह बीटा जो दिसतोय याच्यावरती दिसून येतोय. ओके, सेकंड जे माझे गनिमी कावाचे पोर्टफोलिओ आहेत त्याचं मी समरी तुम्हाला दाखवतो. प्रत्येक अकाउंटमध्ये जाऊन मला दाखवणं थोडं डिफिकल्ट होईल, पण the summary मी ह्या ह्या ऍप्लिकेशनमध्ये ट्रॅक करतो, जिकडे दिसतंय की माझी total investment as of now स्टॉकची जी आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये प्रिव्हियस रिअलाइज रिटर्न्स धरत नाहीये, कारण मी प्रत्येक जेव्हा पण मी सेल करतो त्याला मुद्दल म्हणून धरतो, सो त्यामुळे त्याप्रमाणे याच्यामध्ये आहे. सो नेट प्रॉफिट तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही, पण जस्ट हिची मुद्दल जी आहे माझी, ओके, प्रत्येक स्टेप अप नंतर स्टेप नंतर जी वाढत जाते ती ती ॲज ऑफ नाऊ मुद्दल जी आहे ती आठ लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. आठ लाख त्रेपन्न हजारावरती हा ओव्हरऑल पोर्टफोलिओ आजच्या तारखेला दहा टक्क्यांनी लॉसेस, अकरा टक्के लॉसेस मध्ये आहे, म्हणजे जवळजवळ एक लाख पाच हजार रुपयाचे अनरिअलाइज लॉसेस, ओके, रिअल नाही, अनरिअलाइज लॉसेस मध्ये सो फार. ओके, आणि आज तर सर्वात बेकार दिवस आहे पोर्टफोलिओमध्ये, जवळजवळ चव्वेचाळीस हजार पाचशे वीस रुपयांनी आज चव्वेचाळीस हजार चारशे एकोणतीस रुपयांनी आज अनरिअलाइज लॉसेस, कारण आज सर्वात मेजर कॅपिच्युलेशन आली आहे, म्हणजे दाखवते की ऍक्च्युअल मध्ये लोकांचे स्टॉप लॉसेस स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप, कारण ह्याच्यामध्ये माझा जो गनिमी कावाचा पोर्टफोलिओ जो आहे तो mainly small cap micro cap मध्ये पोर्टफोलिओ मध्ये तुफान सेलिंग जी चालू झालेली आहे ती मेनली चालू झालेली आहे ह्याच्यामध्ये. एक लाख ओव्हरऑल जर आपण बघायला गेलो तर एक लाख एक लाख रुपयाचा निगेटिव्ह लॉसेस म्हणजे जवळजवळ अकरा टक्क्याचे लॉसेस पोर्टफोलिओवरती दिसत आहे. तो जिकडे मार्केट डाऊन आहे जवळजवळ एक पाच ते सहा टक्क्यांनी पोर्टफोलिओचे डबल म्हणजे टूचा बीटा आहे, twice the beta, twice the मार्केटचा इंडेक्सच्या प्रमाणे हा मार्केट पोर्टफोलिओ परफॉर्म करतोय निगेटिव्ह साईडला as of now. Okay, so मला वाटतं मोस्ट ऑफ the लोकांकडे स्मॉल कॅप माझं टोटल जर धरायला गेलो इन्व्हेस्टमेंट स्टॉक्समध्ये ॲज ऑफ नाव जर धरायला गेलो तर सात lakh, okay, sorry seven lakh sixty five thousand plus eight lakh fifty four thousand म्हणजे रफली किती झाले नऊ लाख आणि सात लाख सोळा लाख रुपये. ओके, सोळा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करंटली मार्केटमध्ये आहे. सोळा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंटमध्ये रफली एक लाख सत्तर हजारचा लॉस दिसतोय. ओके, म्हणजे अप्रॉक्सिमेटली एव्हरेज मारलं तर आपण म्हणू शकतो एक एक जवळजवळ दहा टक्क्याचा ओव्हरऑल पोर्टफोलिओ लॉसेस मध्ये आहे, जेव्हा मार्केट पाच ते सहा टक्क्यांनी पडलेलं आहे टॉप पासून. ओके, आता काय करायचं? प्रश्न महत्वाचा तो आहे की आता काय करायचं. सर्वात पहिला फाइंड करायचं आहे अशा सिच्युएशनमध्ये, कुठल्या सिच्युएशनमध्ये की मार्केटचे नेक्स्ट लेवल ऑफ सपोर्ट्स कुठे आहेत जिकडे आपण सिप करू शकतो आपल्या सिप वाल्या पोर्टफोलिओ मध्ये. Okay, so in this case माझ्यासाठी पहिला निफ्टी वरती शोधणं गरजेचं आहे की मार्केटमध्ये सपोर्ट कुठे भेटणार. सो इन this केस पहिल्यांदा दिसतोय हॉरिझॉन्टल लाईन मी टाकणार इथे.
ओके, प्रिव्हियस सपोर्ट कुठे होता? इथे होता. ओके, त्याच्यानंतरचा नेक्स्ट सपोर्ट कुठे आहे? इथे सपोर्ट आहे. सो क्लिअरली मला एक तर दिसतंय की मार्केटमध्ये एक तर ही करंट जिकडे कॅन्डल उभी आहे ती सपोर्ट लेवल दिसते. ओके, आणि नेक्स्ट कॅन्डल जी आहे जवळजवळ तेवीस हजार आठशेच्या घरात एक सपोर्ट दिसतोय. ऑलराईट, सो मला जर बाईंग करायची असेल, माझी ह्या महिन्याची let's say माझी ऑक्टोबर महिन्याची समजा मला सिप मार्केटमध्ये टाकायची असेल तर माझा ऍक्च्युली माझा बाईंग झोन, ओके, माझा बाईंग झोन जो आहे समवेअर निफ्टीला बघून, तर समवेअर मी ह्या झोनमध्ये बाईंग करू शकतो किंवा इव्हन फॉर that matter ह्या मोठ्या झोनमध्ये पण मी बाईंग करू शकतो. ओके, सिप बेस्ड स्ट्रॅटजीच्या गोष्टी मी करतोय. ओके, ज्यांचं कॅपिटल फिक्स्ड आहे त्यांचं मी डिस्कस करत नाहीये. सो मला ह्या पोर्टफोलिओमध्ये, ओके, ह्या पोर्टफोलिओमध्ये मला जर सिप करायची असेल नेक्स्ट मंथमध्ये, जी सॉरी करंट मंथमध्ये, तर माझी ऍक्च्युली बाईंग लेवल जी आहे निफ्टीच्या प्रमाणे समोर ह्या झोनमध्ये राहील. आणि परत मी ब्लाइंडली जाऊन बाय नाही करणार, जो माझ्याकडे स्टॉक आहे त्या स्टॉकचं पण मी सिमिलर काइंड ऑफ सपोर्ट करणार की बाबा त्या कुठे काही मला पिन बार डोजी बनते की नाही, किंवा काहीतरी चॅनल पट्टीचा रिव्हर्सल ट्रेंड येतोय की नाही. ओके, जे इतर जे टेक्निकल इंडिकेटर्स आपल्या वेबिनार सिरीजमध्ये शिकवले जातात ते सगळे चेक करून मी त्याप्रमाणे ऍक्शन घेणार. ओके, तोपर्यंत मी काय करणार नाही. सो इंडेक्सला बघायचं आणि जो स्टॉकमध्ये सिप मारायचे त्या स्टॉकचं पण टेक्निकल लेवल बघणार आणि त्याच्यानंतर मी डिसिजन घेणार की बाबा ह्या स्टॉकमध्ये ह्या लेवलला मला एंट्री करायची. क्लिअर? ओके, हे झालं विथ रिस्पेक्ट टू आपल्या फिक्स सॉरी सिप कॅपिटल. आता फिक्स कॅपिटल वाल्यांना काय करून करणार? बरेचसे लोकांचे कमेंट्स आलेली आहेत त्याच्यावरती की गनिमी कावा स्ट्रॅटेजीचं काय होणार किंवा इन this केस काय होणार. सो गनिमी कावा स्ट्रॅटेजीचे जे स्टॉक जे आहेत ऍज ऑन दिसतात आहे की दहा टक्क्यांनी डाऊन. ओके, आता इन this case alright, जे स्टॉक्स मी सिलेक्ट केलेले आहेत, ओके, जे स्टॉक्स मी सिलेक्ट केलेले आहेत, जर मार्केटने हे रिव्हर्सल इकडे दाखवलं ना, तर जर मार्केट परत समजा तीन टक्के चाललं ना, हे स्टॉक सहा ते सात टक्के चालणार, कारण बीटा म्हणजे स्टॉकचं दोन आहे त्याच्यामध्ये. ओके, इंडेक्स एक चालेल, हे दोन चालणार, कारण पडताना पण तसेच पडणार, चढताना पण तसेच चालणार. ओके, आणि मला ह्याच्यामध्ये अनकम्फर्टेबल व्हायची गरज नाहीये, कारण पहिली गोष्ट हा माझा गेमिफिकेशनचं कॅपिटल आहे, माझ्या ह्याच्याने काही घर चालणार नाही, काय ह्याच्याने माझं काय काय म्हणतात मोठं काय फरक पडणार नाहीये. हा गेमिफिकेशनचं कॅपिटल आहे. ओके, पहिली गोष्ट म्हणजे सायकोलॉजिकली जे सर्वात महत्वाची गोष्ट ट्रेडिंगची, मला काय जास्त इम्पॅक्ट होणार नाहीये. ओके, सेकंड गोष्ट, आता बरेच म्हणतात की ह्याच्यामध्ये एव्हरेजिंग करता येईल का? ओके, ते आपण आपल्या लेवलवर आपण डिसाईड करून पुढच्या जर वाटतं किंवा पोर्ट मार्केटकडनं खरंच मार्केटला टॉप लागला, काय करणार? आता मला आपल्या टॉप ओळखता येत नाही, लक्षात ठेवा. मार्केट एकदा पडल्यावरती क्रिटिकल वीस टक्के पडल्यावरती आपण म्हणू शकतो की टॉप मार्केटला लागले, तो पण मार्केटला टॉप नाही, कारण मार्केट वरून फक्त पाच टक्केच पडले राव. इव्हन नॉर्मल बुल मार्केटची रनिंग करेक्शन पण निगेटिव्ह ट्वेंटी पर्सेंट असते, म्हणजे सव्वीस हजारवरून एकवीस हजार जरी मार्केट आलं, ट्वेंटी वन थाउजंड वरती जरी मार्केट आलं तरी आपण म्हणू शकतो ती रनिंग करेक्शन आहे. ओके, ठीक आहे, बुल बेअर मार्केटची करेक्शन आहे, आता फक्त मार्केट सहा टक्केच पडले. ओके, सो त्यामुळे घाबरायची तशी गरज नाहीये. ओके, पहिली गोष्ट, सर्वात महत्वाची गोष्ट, कारण आज दिसतंय की लोक कॅपिच्युलेशन करून मार्केट स्टॉप लॉसेस घेऊन घेतात. ऑफकोर्स ज्यांची मार्जिन ट्रेडिंग फंडिंग असेल किंवा जे इतर काही गोष्टी करत असतील त्या लोकांना डेफिनेटली स्टॉप लॉस घेणं गरजेचं आहे. पण ज्यांची होल्डिंग कॅपॅसिटी आहे, ज्यांचा व्ह्यू जरा लॉंग टर्मचा आहे, ज्यांचा पैसा असा लागलेला आहे ज्याच्यामुळे काही फरक पडणार नाही आहे, जस्ट गेमिफिकेशन आपण करतोय काय होऊ शकतं काय याच्याने, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि माझ्या एक्सपिरियन्स प्रमाणे मोस्ट ऑफ the times ज्याप्रमाणे आपली स्टॉक सिलेक्शन असते ते स्टॉक्स नॉर्मली परत जेव्हा मार्केट थोडं जरी सपोर्ट धरायला लागलं, थोडं जरी साईडवेज चालायला लागलं तर बाउन्स बॅक वेगाने करतात. ओके, एनिवे त्याचं काय होतंय काय नाही होतंय हे गनिमी कावाचं तुमच्यासमोर तुम्ही दाखवत राहणारच आहे. प्लस आपली ही पण जी दुसरी स्ट्रॅटेजी जी आहे, ओके, स्टेप अप कॅपिटलची, त्याबाबतीत पण मी डिस्कस करणार आहे. पण व्हिडिओमधले महत्वाची गोष्टी, पहिला तर घाबरायचं नाही, सेकंड गोष्ट निफ्टीचे लेवल्स बघायचे, तिसरी गोष्ट सिप मारायची असेल स्टॉकचे सिप लेवल्स त्याच्यानंतर बघायचे निफ्टी झोनमध्ये आल्यावरती, आणि त्याच्यानंतर बिंदास सिप करून बसायचं चांगल्या मोठ्या कंपनीजमध्ये, कारण त्या कंपनीज कधी शून्याला जाणार नाही आहेत, कारण तशा त्या कंपनीज असल्या पाहिजे जे तुम्ही सिलेक्ट करणार त्या. ओके, एनिवे चालता आता परत एकदा ज्याला पण माझ्यासमोर बसून एका प्रायव्हेट ट्युशन फॉर्मॅटमध्ये, ओके, जास्त लोकांना मी घेत नाही कारण जास्त लोक परवडत पण नाही, तर मी फीस ज्याप्रमाणे आहे ती, सो ज्याला पण माझ्यासमोर बसून शिकायचं असेल क्लासरूम फॉर्मॅटमध्ये तर त्यांनी व्हॉट्सॲप करू शकतात मला eight four five two nine three five two five two या व्हॉट्सॲप नंबरवरती क्लासरूम हा शब्द. मी माझी टीम माझी तुम्हाला कोर्स डिटेल्स त्याला पाठवून देईल, तुम्हाला पाठवून देईल. ओके, फीज पण चेकआउट करा. ऑलराईट, आयडियली बरेच लोकांना मी बोलतोय की पोर्टफोलिओ साईज मोठी असली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, जर तुम्हाला serious long term swing trading, serious long term investing, serious share मार्केटचं नॉलेज माझ्यासमोर बसून जर पाहिजे असेल, ओके, तर तेवढी जर इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू इच्छितात तर डेफिनेटली या कॅपिटल काही एक्स वाय झेड असू शकतो. ओके, कारण शेवटी ती इन्व्हेस्टमेंट तुमच्यामध्ये आहे रादर दॅन स्टॉक्स आणि इतर गोष्टींमध्ये. ओके, पण स्टेप वन आहे आपली फ्री वेबिनार सिरीज जॉईन करणं. तिकडे जे नॉलेज आणि ह्या नॉलेजमध्ये जास्त काही फरक नाहीये, फक्त एवढंच एक क्लासरूममध्ये मी तुमच्यासमोर बसतो, एक छोटासा ग्रुप असतो, मे बी एक लोक असेल, दोन लोक असतील, पाच लोक असतील, मॅक्सिमम चौदा लोक असेल, यापुढे नसणार आहे. ओके, आणि त्या फॉर्मॅटमध्ये आपण शिकून घेतो. ओके मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.